हृदयातलं ते प्रेम भांडणात लपून राहिलंय. लपलेल्या पापाच्या अश्रूमध्ये लेकीसाठी प्रेम वसलंय. रागवू नकोस त्या बापावर, अश्रू त्यांनीही लपवलेत. लपवता लपवता सारे त्याने तुला हृदयात लपवले. हृदयातलं ते प्रेम. आनंदात रडलो होतो मीही लहानपणी जेव्हा आलीस तू माझ्या घरी. भांडता भांडता राहून गेलं काही, नसशील तेव्हा भांडू कोणाशी. हृदयातलं ते प्रेम. बालपण निसटून गेलं तुझं, कधी मोठी झाली परी कळलंच नाही. जाता जाता तू सासरी दुःखात हसलो होतो मीही. हृदयातलं ते प्रेम.